त्याच्यामध्ये तीन गोष्टी वाढवण्याचा नेहमी प्रयत्न करत आलेलो आहे आणि ज्या तीन गोष्टी मी नेहमी वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या म्हणजे ॲम्बिशन. त्यामध्ये ॲम्बिशन म्हणजे नेहमी मोठी महत्त्वाकांक्षा आपण ठेवली पाहिजे. आपला पक्ष अधिकाधिक जागा जिंकेल अशी ती महत्त्वाकांक्षा असावी, त्या दृष्टीनं प्रयत्न देखील असावे, नुसती महत्त्वाकांक्षा ठेवून चालणार नाही. दुसरी त्याच्यामध्ये अडॅप्टिबिलिटी म्हणजेच होणाऱ्या बदलांशी जुळून घेण्याची वृत्ती. परवाच एक कार्यकर्ता मला भेटला आणि म्हणाला, दादा तुम्हाला भेटीसाठी चिठ्ठी आत पाठवताना फक्त नाव लिहावं लागतं, खाली काही पद लिहिता येत नाही. मी त्यांना म्हटलं सर्वांना पद देता येणं शक्य नाही, कारण हे तीन पक्षाचं सरकार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जुळून घ्यावं लागतं. महामंडळ पदही विभागली जातात, राजकारणातली परिस्थिती ही बदलत असते, तिच्याशी जुळून घेण्यासाठी आपल्याला बदल करावा लागतो. तेव्हा आपण सर्वांशी जुळून घेण्याची वृत्ती काही काळ ठेवली पाहिजे आणि त्याच्यामुळं पद असो पद नसो आपण सतत काम करत राहिलं राहिलं आणि काम आपलं उजवं दिसलं तर पद आपोआप चालत येतं. ही गोष्ट कृपा करून आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि तिसरं म्हणजे अकाउंटेबिलिटी, त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं उत्तरदायित्व हे जबाबदारीची जाणीव, ही जाणीव आपण वाढवली म्हणजेच आपण नेहमीच्या कर्तव्य तत्पर राहतो आणि जबाबदारी यशस्वी पूर्णपणे करतो. अशा पद्धतीनं ह्या तीन बाबी आहे. परंतु ह्या तीन बाबी बरोबरच तीन गोष्टी आपण मी स्वतः जवळ ठेवतो, त्या म्हणजे पेशन्स, त्याच्यामध्ये पंक्च्युअलिटी आणि पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी, ह्या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्याचा उल्लेख माझ्या माहितीप्रमाणे तटकरे साहेबांनी पण केला. आपण नेहमी पॉझिटिव्ह असलं पाहिजे, ती पॉझिटिव्हिटी तुम्ही मी दाखवली पाहिजे. पेशन्स म्हणजे धीर आपण ठेवला पाहिजे. वेळेच्या बाबतीत कार्यतत्पर राहा. मी मगाशीच बोलत असताना हिरामण खोसकरला म्हणलं, का रे बाबा जरा उशीर झाला यायला. मग तो हळूच नरहरी झिरवाळींच्याकडे बघत होता, पण म्हणलं राधा रात्री एक वाजता आला. अरे म्हणलं तुम्हाला पंधरा वीस दिवस सांगितलेलं होतं की आजचा दिवस आपला महत्त्वाचा आहे, तसं आता इथून पुढं होऊन देऊ नका. मी खरंच पुढच्या वेळेस दारच बंद करणार आहे. जर साडेनऊचं टायमिंग असेल ना, साडेनऊ वाजल्यावर दार बंद. जे बाहेर असतील त्यांना पक्षाबद्दल किती आस्था आहे, प्रेम आहे हे त्या ठिकाणी लक्षात येईल. त्याच्यामुळं तसं आता करू नका, इतकं टोकाचं पाऊल कृपा करून उचलायला लावू नका, अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि या आपण नेहमी त्याच्यामध्ये पेशन्स ठेवला पाहिजे, कार्यतत्पर राहिलं पाहिजे, पॉझिटिव्हिटी ही सकारात्मक आपण त्याचा ठेवा आहे. ह्या तिन्ही गोष्टी आपण त्यामध्ये दाखवल्या पाहिजेत आणि तशा पद्धतीनं काम करत जीवनात कधी पण नाराजी येणार नाही, भविष्यात राजकीय आलेख उंचावत जातो, एवढंच आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे, अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. खरं तर प्रफुल्लभाईंनी त्याचं उदाहरण दिलं. ज्यावेळेस मी प्रफुल्लभाई प्रा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आणि अमित शहा साहेबांना, आणि त्यावेळेस नड्डाजी पण होते, ते तिघं होते आणि आपण होतो, त्यावेळेस आम्ही स्पष्टपणे तिथं सांगितलेलं होतं की आम्ही काम करताना हा महाराष्ट्र आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, इथं एकता, इथं समता, इथं बंधुतेचा विचार इथल्या मातीत अतिशय खोलवर रुजला गेलेला आहे. इथं जातीय द्वेष, धार्मिक हिंसेला स्थान नाही आणि तशा पद्धतीचं राजकारण कदाचित काही दिवस चालेल, परंतु दीर्घकाळ लोकांच्या मनात राहायचं असेल तर सर्वांना बरोबर घेऊनच जावं लागतं. तेव्हा आपण आणि आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वांना सोबत घेऊन यापुढं पुढं जाऊ जात राहील. विदर्भातले थोर संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता लिहिलेली आहे आणि त्यातल्या चार ओळी मला आपल्याला ऐकाव्याशा वाट वाटतायत. सार्वजनिक कामी जाऊनी कष्टत जावे निस्पृहपणी, जाती पक्ष मित्र शत्रू म्हणूनी पक्षपात कोठे नसावा. हे विचार त्या काळामध्ये ह्याच विदर्भामध्ये संत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेमध्ये त्यांनी सांगितलेले आहेत आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणेच सार्वजनिक जीवनामध्ये निस्पृहपणे कष्ट करणं, जातीपाती मित्र शत्रू न पाहता, पक्षपात न करता कार्यरत राहणं हाच आपल्या सर्वांच्या समोरचा आदर्श आहे आणि त्याच पद्धतीनं आपण पुढे जाण्याचं काम करूया, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. त्याचबरोबर माझी तुम्हाला अजून एक विनंती आहे की प्रवक्त्याच्या बाबतीमध्ये देखील आपण लवकरच काही निर्णय घेतो. मगाशी त्याच्याबद्दल सांगितलं, कधी कधी काही काही प्रवक्ते हे ज्या पद्धतीनं तिथं बोललं पाहिजे किंवा माहिती घेतली पाहिजे, इथं नवाबभाई साक्षीला आहेत. नवाबभाई ज्यावेळेस आपण सगळेजण एकत्रपणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करायचो त्यावेळेस एखादा प्रसंग देश पातळीवर घडला, राज्य पातळीवर घडला तर फोन करून ते विचारायचे, साहेबांना विचारायचे, आम्हाला विचारायचे की काय साधारण आपली भूमिका असली पाहिजे आणि ते व्यवस्थितपणे तिथं मांडायचे आणि त्या पद्धतीनं पक्षाची भूमिका मांडून लोकांच्या मनातले समज गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करायचे. कधी कधी काही प्रवक्ते असं काही बोलून जातात की आगीतनं उठलो आणि फुफुट्यात पडलो असंच सांगायची वेळ येते. आणि म्हणून मगाशी प्रफुल्लभाईंनी त्या गोष्टीचा उल्लेख केला, अरे बाबा थोडंसं शांतपणे तुम्ही जरा विचारपूर्वक बोलत चला. काही काही लोक अतिशय चुकीचं बोलतात, त्यांनी तसं बोलले तर विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणून विषय सोडून द्यायचा, फार त्याचं उत्तर द्यायच्या भानगडीमध्ये पडायचं नाही. मी मगाशीच सांगितलं, पेशन्स ठेवले पाहिजे, त्याबद्दलची भूमिका ही प्रवक्त्यांनी पण दाखवली पाहिजे. आणि कधी कधी काही प्रवक्ते असं काही बोलतात आणि कुणाला तरी अंगावर घेतात, काही कुणाला अंगावर घेऊ नका. तुम्ही प्रवक्तेपद नीट सांभाळा आणि पक्षातला त्याच्यातनं मदत कशी होईल, पक्षाची प्रतिमा जनमानसाच्या समोर कशी चांगली पद्धतीनं पुढं जाईल अशा प्रकारचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये सगळ्यांच्याकडनं झाला पाहिजे, अशी माझी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं विनंती आहे. आपल्या प्रवक्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी ही गोष्ट कृपा करून लक्षामध्ये ठेवावी किंवा शिवशाहू फुले आंबेडकरांची हीच आपल्या पक्षाची ठाम विचारधारा आहे. नवमहाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावरच आपण काम करतो, त्यामुळं आपल्या शब्दातली सुसंस्कृतपणा जपणं ही तुमची माझी प्रत्येकाची जबाबदारी आहे. भावनेच्या भरात कोणी अविचारी वक्तव्य करू नये, कुठेही पातळी घसरू नये याची माझ्यासह प्रत्येकाने काळजी घ्यावी. आपल्या नेत्यांवर असंसदीय भाषेत हल्ला झाल्यावर तुम्हाला दुःख होणं स्वाभाविक आहे, तरी देखील परंतु त्याला उत्तर देताना आपण योग्य शब्दामध्ये ठाम विचारांनी आणि मर्यादित राहून प्रत्युत्तर दिलं पाहिजे. पक्षावरील विश्वास आणि आपल्या कामाची ताकद आणि जनतेशी असलेली आपली नाळ यावर आपण ठाम राहिलो तर कुठल्याही अफवांनी किंवा खोट्या प्रचारांनी आपल्या पक्षाची प्रतिमा डळमळीत होणार नाही याची नोंद आपण घ्या. पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची एकजूट असणं गरजेचं आहे. आपण आपल्या भावनेवर नियंत्रण ठेवून शब्दांची योग्य पातळी राखत सत्य आणि तथ्ये लोकांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजेत. भडक, उग्र आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य आपल्या पक्षाच्या सोबतच महाराष्ट्राच्या ऐक्याला बाधा पोचू शकतात, हे कृपा करून आजच्या ह्या राष्ट्रवादी चिंतन शिबिराच्या निमित्तानं लोकशाही, न्याय, समता ही भूमिका ज्यावेळेस आपण मांडतो त्यावेळेस हे प्रत्येकाने लक्षामध्ये ठेवलं पाहिजे, अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आणि देशाचा आणि राज्याचा विकास महत्त्वाचा असला तरी शिवशाहू फुले आंबेडकर हा देशाच्या लोकशाहीचा आत्मा आहे आणि तसाच तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.